आज या ठिकाणी Eduteck हे तंत्रज्ञान आहे, तर ह्या तंत्रज्ञानाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टेजवर बसलेले मान्यवर, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि सुरुवातीला विषयाकडे होतो, तर सुरुवातीला कसं झालं की योगायोग माझी आणि तुमची भेट कशी झाली, तर मला लोखंडे सरचा हमेशा फोन यायचा होता, फोन येत होता की तुम्ही आमच्या एकदा भेट द्या आणि समजून घ्या तंत्रज्ञान काय. तर मी म्हणलो मला काही याच्याविषयी काही माहीत नाही, माझं आणि तुमचा वेगळा विषय आहे, म्हणलं तुमचं शिक्षणाबद्दल आणि माझा शेतीविषयी आहे संपूर्ण. तर लोखंडे सर म्हणले की तुम्ही कधी आम्हाला वेळ देता. तर योगायोगानं काय झालं की आज आम्हाला संभाजीनगरला यायचं होतं, तर त्यांना म्हटलं की मी सात तारखेला येणार आहे. तर मग आमचं काल रात्री ठरलं आणि मी या ठिकाणी आलो. तर सर्वप्रथम लोखंडे सरला मी धन्यवाद देतो, कारण की त्यांनी माझी आणि तुमची भेट घालून दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टेजवर बसलेले मान्यवर, इथं बसलेले माझे शिक्षक वर्ग, प्रतिष्ठित व्यक्ती, प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी मित्र, सर्वांना नमस्कार करून या तुमच्या Eduteck तंत्रज्ञानाला माझ्याकडून पंजाब डखकडून आभाळ भरून ढगभरून शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर तुमची प्रगती हो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला एक सुरुवातीला एक माहीत असं सांगतो की सुरुवातीला काय झालं की ज्यावेळेस हे अँड्रॉइड मोबाईल आले होते, तर हे फोनपे, गुगल पे, तर हे आपल्याकडे सुरुवातीला अर्थव्यवस्था कशी होती, एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशीला कशी होती, ऐंशी ते जवळपास पंच्याण्णवपर्यंत, एकोणीसशे ऐंशी ते पंच्याण्णवपर्यंत धान्याच्या स्व स्वरूपात मोबदला द्यायचा. त्याच्यानंतर काय काय झालं, पैशाच्या स्वरूपात मोबदला आला. आणि त्याच्यानंतर काय झालं की ज्यावेळेस हे बी जे पी सरकार आलं, तर देशाचे आपले पंतप्रधान त्यांनी काय म्हटलं की भविष्यामध्ये तुम्ही भाजी जरी घ्यायला गेलं तर तुम्हाला ते फोनपे पैसे द्या द्यावं लागतील. तर हे खूप अवघड वाटत होतं. आम्ही लहानपणी शेत गावाकडे अस शेत राहत असल्यामुळं आमची चर्चा व्हायची, असं कसं शक्य होईल का, म्हणजे हे होऊ शकतं का, म्हणजे काही नसताना खिशात पैसे नसताना आपण भाजी घ्यायला जातो ना, तिथं देण्यात येते आणि व्यवहार आहे तुमचे माघारी माघारी पैसे वरच्या वरी जातील असं वाटायचं. पण ज्यावेळेस समजा हे तंत्रज्ञान आलं तर आता सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, कुठं बी गेलं तर पैसे खिशात जरी नसले, मोबाईल जरी खिशात असला, क्यू आर कोड दाबला की लगेच सगळ्या गोष्टी सहज शक्य झाल्या. पण याला काय झालं की सुरुवातीला आधी अवघडच वाटत होतं, पण हे तंत्रज्ञान समजायला काही वेळ जातो म्हणून तुम्हाला सांगतो. तर भविष्यामध्ये हे जे तंत्रज्ञान आहे तुमचं, हे तंत्रज्ञान समजायला आणखीन लोकांपर्यंत गेलं नाही, आपल्याला यायला एक दोन वर्ष लागतील, पण कालांतरानं भविष्यामध्ये ही काळाची गरज राहणार आहे, कारण की ह्या धगधगत्या युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये काय होणार आहे, कुठं जाणे शक्य नाही. मग जी गोष्ट घरी बसून आपल्याला शक्य होईल म्हणून सगळेजण तसं करतात. म्हणून मा भविष्यात तुमचे योग देखील येणार आहेत, चांगले दिवस येणार आहेत, हे म्हणून तुम्हाला आज ही कल्पना देतो. आणि ह्या तंत्रज्ञानाला परत एकदा माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि सुरुवातीला माझा विषय वेगळा आहे आणि हे तंत्रज्ञान काय सगळं सरांनी, छत्रपती सरने, पुन्हा संतोष सरने, सगळ्यांनी मी विचार करत ऐकत होतो.
संतोष सांग.
म्हणजे आतापर्यंत कधी ऐकण्यात नव्हतं आलं की म्हणजे हे काय असेल. तर मला त्यांनी सांगितलं होतं शॉर्टकटमध्ये की क्यू आर कोडवर हे आपलं क्यू आर कोडवर हे स्कॅन केलं केलं की दिसतं. पण त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की हे ऑफलाईन आहे म्हणले. मला वाटलं ऑनलाईन असलं तर कुठून मी करता येते, बरोबर आहे ना. पण हे ऑफलाईन आहे म्हणजे याची मक्तेदारी असल्यामुळं बरोबर आहे. तुम्हाला सांगतो की खरंच भविष्यामध्ये फायदा होईल म्हणून परत एकदा शुभेच्छा देतो. माझा विषय वेगळा, हे विषय वेगळा आहे. तर विषयाकडे होतो मी. सुरुवातीला तुम्हाला अंदाज सांगतो, या ठिकाणी शेतकरी असं म्हणून. तर आज आहे सात सप्टेंबर.